शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती येथे माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेसह दोन लहान मुलांवर पेट्रोल टाकून जाळण्यात आलं आहे. त्यांचे मृतदेह हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आले असल्यामुळे आता रांजणगाव गणपती परिसरासह शिरूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. माहितीनुसार रांजणगाव गणपती परिसरातील खंडाळा माथा येथे पुणे अहिल्यानगर महामार्गाजवळ रविवारी 25 मे रोजी दुपारच्या सुमारास एका महिलेसह दोन लहान मुलांचे मृतदेह हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आले. सदर घटनेची माहिती मिळताच रांजणगाव गणपती MIDC पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच तीनही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. अर्धवट जळालेल्या तीन मृतदेहांपैकी महिलेचे वय हे अंदाजे 25 ते 30 वर्ष दरम्यान असून त्यातील एका लहान मुलाचे वय 4 वर्ष आहे, तर दुसऱ्या लहान मुलाचे वय 1.5 वर्ष आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास आता रांजणगाव MIDC police करत आहेत. मात्र या संपूर्ण आणि धक्कादायक घटनेमुळे रांजणगाव गणपती परिसरात आता भीतीदायक वातावरण निर्माण झाले.